तीच जुमला मौत का सौदागर हा मोदीला म्हणता आला असता. आता खऱ्या अर्थाने तीच जुमला मौत का सौदागर हा मोदीला म्हणता आला असता. जागतिक बँकेच्या जागतिक हेल्थ ऑर्गनायझेशन जे आहे, आरोग्य संघटन जे आहे, हेल्थ ऑर्गनायझेशन जे आहे, त्यांनी कोविडमध्ये असं सांगितलं की रेमडेसिवीर जे आहे हे देऊ नये, याचा दुष्परिणाम होतोय आणि लॉंग टर्म दुष्परिणाम होणार आहे, असं त्यांनी केलं आणि त्यांनी बॅन केलं. उरलेल्या जगाने बॅन केलं, पण भारताने बॅन केलं नाही. का केलं नाही मला सांगा? सोशल मीडियावरती आलेलं आहे. का केलं नाही? का केलं नाही?
जंप मार रहा.
कारण का त्या कंपनीचा मालक गुजराती होता. ती कंपनी जी आहे ती गुजरातमध्ये आहे. हा देशाचा पंतप्रधान नाही तर हा गुजरातचा पंतप्रधान आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.